आपण पाहत आहोत SN news Marathi.
तालुक्यामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. नीरा देवधरचं पाणी जे बारामती, फलटण, माळशिरस ह्या भागानं आतापर्यंत अडवलं होतं, ते पाणी आपल्या हिशाचं हेच माहीत नव्हतं. नेत्यानं 90 पासून या तालुक्यातील प्रत्येक घटकाला सांगायचा प्रयत्न केला की हे पाणी आपल्या हक्काचं आहे. आपण जर राजकीय ताकद, राजकीय इच्छाशक्ती वापरली तर निश्चितपणे पाणी येऊ शकतं. आणि गेल्या 5 वर्षात बघितलं की योजनांचा पाऊस, निधीचा पाऊस आपल्या या तालुक्यामध्ये इतका पडला, इतकं काम झालं की अजूड काम जे इतिहासामध्ये कोणालाही जमलं नाही आणि भविष्यातही कोणाला जमणार नाही एवढं मोठं काम नेत्याच्या माध्यमातून झालं. परवा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे उद्घाटन करायला आले आणि उद्घाटन करत असताना आपण सगळ्यांनी कान देऊन त्यांचं भाषण ऐकलं. 34 मिनिटं साहेब बोलले, पत्रकार मित्र इथं आहेत, 34 मिनिटातील बापू 27 मिनिटं साहेब फक्त तुमच्यावरती बोलले. म्हणजे आपल्या नेत्याची उंची राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या ठाई किती आहे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. सरपंच 3.5-4 महिने झाला आमदार घेऊन रुपया निधी तालुक्याला आला नाही. नेत्यानं त्या स्टेजवर सांगितलं हेलिकॉप्टरमध्ये बसेपर्यंत 50 लाखाचा निधी या ठिकाणी तालुक्यात देण्याचं काम या ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालं. एवढ्यावरती आपली शांत निवडणुकीला आश्वासन नेत्यांनी दिलं की या तालुक्यातील इंच न इंच जमीन पाण्याखाली आणू, 4-5 योजनाचं या तालुक्याला पाणी येतंय. हे पाणी येत असताना नीरा देवधरचं पाणी इलेक्शनच्या आधी नेत्यांना शब्द दिलता की 100% आणतो. इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्याची कारवाई करता आली नव्हती. बऱ्याच गाड्यांना उघड्या फुटल्या, काय जणांनी सांगितली नुसतं कागदावरच आहे, खरं काय नाही. <clears throat> त्यांनी सुद्धा काल तसं जाण्याचा त्यांचा सुद्धा गाड्यांचा योग आला आणि आमच्या नेत्याची किती ताकद आहे, पाणी कशा पद्धतीने खेचून आणतं त्यांच्या सुद्धा दृष्टी शपात आलं, याचंही आम्हाला खूप मोठं समाधान आहे. आणि निश्चितपणे या तालुक्यातल्या गोरगरीब कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी दीनदुबळ्यावरती नेतृत्व प्रेम केलं. 91,000 एवढ्या वाईट काळामध्ये सुद्धा 91,000 मतं या तालुक्यानं दिली आणि राज्य शासनाच्या ठाई आमच्या नेत्याचं किती वजन आहे, किती उंची आहे हे आम्हाला कळालं. जरी आमच्याकडे आमदारकी नसली तर जनतेच्या मनातली आमदारकी आमच्याकडे आहे आणि याचाच प्रत्यय म्हणून 1 TMC पाणी जे नीरा देवधर पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये धरण आहे, त्या धरणाचं पाणी वीर धरणात टाकून ते आपल्या उजव्या कालव्यात टाकून या ठिकाणी बारमाही हा कॅनॉल करून शेतकऱ्याच्या शेतावरती, शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी आणून शेतकऱ्यामध्ये त्याचं जीवन उन्नत करण्याचा जो या नेत्यानं विडा उचललाय तो खऱ्या अर्थानं पूर्ण झाला. म्हणून कालच्यापासून या तालुक्यामध्ये जिथं नेते जातील त्या ठिकाणी पेढं भरवून, हार घालून, फटाकड्या वाजवून, फेटं बांधून नेत्याचं स्वागत करते. बापू एवढंच सांगतो, या अनेक पिढ्यांनी हा संघर्ष बघितला, पण तुमच्या हातून हा लोकांचा संघर्ष थांबवण्याचा तुम्हाला योग आला. आता बरंच गडी सांगतील पाणी आम्ही आणलं, पाणी मंजूर केलं, हे सगळं स्वतःंड आहे, ही लबाडाची टोळे. मग मला त्यांना आव्हान या निमित्तानं बापू आपण करूया. बारामतीचं आणि इंदापूरचं फलटणचं गडी काहीतरी आता पाणी अडवायला आलाय. जर खरंच तुम्ही पाण्यासाठी प्रयत्न केला होता तर त्याचे उत्तर द्या. आमचा नेता आजही फलटणच्या गाड्यांना छाती ठोकपणे सांगतो, पाणी अडवून दाखवा, तेवढं तुम्ही म्हणावं. आणि मी एवढंच नेत्याला सांगतो, निश्चितपणे या तालुक्यातला शेतकरी, कष्टकरी जनता, दीनदुबळा सगळ्याला ज्ञात आहे की तुम्ही केलेला प्रयत्न हे निश्चितपणे तुम्ही आजारपणामध्ये सुद्धा या सांगोला तालुक्यातील 14-15 गावाला उजनीचं पाणी द्यायचं नियोजन केलं. बारामती माळशिरसचा विरोध पत्करला, अगदी आमदारकी पणाला लावली, आमदारकी घालवली, पण या 14 गावाला जो पाणी द्यायचं तुम्ही पण केलं होतं ते निश्चितपणे पण दिलं, पूर्ण केलं. बरीच गडी म्हणलं होतं पायपा टाकतील, इलेक्शन झाल्यावर काढून देतील, त्यांना सगळ्यांना डोळं उघडून बघायला सांगा. पायपा पुरायच्या चालू आहेत, पाण्याचा टेल टँक बांधायचा चालू आहे आणि आज वर्षापर्यंत ते पाणी येऊन तुमच्या शेतामध्ये येऊन ऊसाची पिकं या ठिकाणी शेतकऱ्याच्या खिशामध्ये त्याचे पैसे येणार आहेत. आणि निश्चितपणे या माझ्या नेत्यानं वयाच्या 70व्या वर्षी आजारपण, दुखणं, स्वकीयांनी राजकारणात गंडवलेला असताना सुद्धा अभिमन्यूला ज्याप्रमाणे चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न केला त्या पद्धतीनं करून सुद्धा नेता कुठेही थांबला नाही. या जनतेसाठी सातत्यानं काम करतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या ठिकाणी त्यांचा सत्कार या गावातील ग्रामस्थ सर्व पदाधिकारी करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो.